नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात चाललंय काय? मागच्या काही महिन्यांपासूनचे प्रसंग जर बघितले तर महाराष्ट्रात एक वेगळीच रणनीती राबवली जाते की काय अशी शंका घ्यायला वाव आहे. आणि ही रणनीती कशाच्या आधारावर आणि कशासाठी असे मोठे प्रश्न त्यातून निर्माण होतात. मागच्या काही महिन्यांमधील प्रसंग तुमच्या डोळ्यासमोर आणतो. पंढरीच्या वारीमध्ये अर्बन नक्षलवादी वाद्यांचा समावेश होणं, त्यांनी संविधान दिंडी काढणं आणि विठ्ठलाचा संदर्भ थेट अल्लाशी जोडणं हे या वारीत झालं. त्यानंतर मित्रांनो, जो प्रसंग घडला तोही अतिशय विचार करायला लावणारा आणि तो प्रसंग होता संग्राम बापू भंडारे या किर्तनकार महाराजांच्या कीर्तनामध्ये बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते घुसले आणि त्यांनी ते कीर्तन बंद पाडायला लावलं. संग्राम बापू भंडारे यांना धक्काबुक्कीही केली आणि आरोप काय केला तर संग्राम बापू भंडारे हे कीर्तनातून राजकारण आणतायत आणि म्हणून आम्ही हे करतोय. हा प्रसंग मित्रांनो. त्यानंतरचा अगदी काही दिवसांपूर्वीचा प्रसंग, मनसेचे नेते अविनाश जाधव हे जितेंद्र आव्हाड जे हिंदू देवदेवतांबद्दल टीका टिप्पणी करतात, इतकंच नाही तर सनातन धर्म ज्यांना मान्य नाही असे जितेंद्र आव्हाड त्यांना अविनाश जाधव विठ्ठल म्हणतात. आणि अगदी एक दोन दिवसांपूर्वीचा प्रसंग तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाच्या खासदार सुप्रिया सुळे सांगतात की माझ्या विठ्ठलाला मांसाहार चालतो. मंडळी, हे प्रसंग तीन वेग तीन चार प्रसंग वेगवेगळे असले तरीही ते तुम्ही एकत्र करून बघा आणि मग आपल्याला लक्षात येईल की महाराष्ट्रात काहीतरी शिजतंय. आणि आता हा कट शिजवणाऱ्यांचं लक्ष आहे तो म्हणजे वारकरी. केवळ वारकरी नाही तर या वारकऱ्यांचं प्रबोधन करणारे कीर्तनकार हे यांचं लक्ष आहे. आणि इथे हा मोठा कट असल्याचं उघडकीस येतं, उघडकीस येतं मित्रांनो.
संग्राम बापू भंडारे हे कीर्तनकार महाराज कीर्तन करत होते आणि त्यांनी अफजल खानाचा उल्लेख केला. अफजल खानाला शिवाजी महाराजांनी कसं मारलं हे सांगितलं, तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आणि विशेषतः बाळासाहेब थोरात यांना त्यामध्ये राजकारण दिसलं. संग्राम बापू भंडारे हे पहिल्यांदा असं बोलले का? तर नाही मित्रांनो, या अगोदरही त्यांनी अफजल खान वधाचा संदर्भ हा अनेक कीर्तनांमध्ये दिलेला आहे. मग त्यावेळेस त्यांच्यावर कोणताही आक्षेप घेण्यात आला नाही. आताच हा आक्षेप का घेण्यात आला? पहिली गोष्ट मित्रांनो की बाळासाहेब थोरात यांना वाटत होतं आपण कधीच पराभूत होणार नाही संगमनेरमधून, पण ते पराभूत झाले. आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं मत असं आहे की कीर्तनकारांनी जे समाज प्रबोधन केलं त्यामुळे हे झालेलं आहे आणि त्यामुळे तर संग्राम बापू भंडारे यांना लक्ष करण्यात आलं नसेल ना. मंडळी, हा पहिला प्रसंग. दुसरा प्रसंग, वारीमध्ये अर्बन नक्षलवादी. आणि हे अर्बन नक्षलवादी मागच्या काही दिवसांपासून, काही वाऱ्यांपासून मित्रांनो, दिवसांपासून नाही वाऱ्यांपासून येत आहेत, वारीमध्ये येत आहेत आणि ते वारकऱ्यांना भडकवतायत, त्यांना त्यांचा ब्रेन वॉश करतायत आणि या हिंदू धर्मापासून लांब जाण्याचं त्यांचं इंगित आहे. ते आपलं ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करतायत. मग त्यासाठी तुकाराम महाराजांचा अभंग घ्यायचा आणि त्यातले निवडकच भाग घ्यायचा आणि सांगायचं, बघा तुकाराम महाराज म्हणालेत अल्लाह आणि विठ्ठल हे सारखेच आहेत. पण हे नक्षलवादी एक विसरतात की वारीमध्ये आलेला तो भोळा वारकरी हा कीर्तनकारांच्या प्रबोधनाने सतर्क होतो, साक्षर होतो. ती वारी दुसरा प्रसंग. त्यानंतर काल परवा सुप्रिया सुळे सांगतात की माझ्या विठ्ठलाला मांसाहार चालतो. वरवर बघितलं तर हे वक्तव्य फार असं गंभीर वाटत नाही, पण खासदार पदावर पोचलेली व्यक्ती आणि त्यातही सुप्रिया सुळे यांच्यासारखी व्यक्ती जी महाराष्ट्रात लोकप्रिय आहे, ज्या वेळेस असं सांगते की माझ्या विठ्ठलाला मांसाहार चालतो, त्यावेळेस त्या वक्तव्याचा प्रभाव हा जनमानसावर पडण्याची शक्यता असते.
आणि मग भोळा बाबडा वारकरी त्यातून बहकला जाऊ शकतो. आणि अशा प्रकारे या भोळ्या बाबड्या वारकऱ्यांना बहकवण्याचा प्रयत्न आहे का? मंडळी, शक्यता नाकारता येत नाही. कारण सुप्रिया सुळे काय खातात काय नाही खात हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. तो प्रश्न त्यांनी जाहीररित्या का त्याची वाच्यता करावी? आणि ते पण पांडुरंगाचं नाव घेऊन माझ्या पांडुरंगाला चालता मांसाहार चालता चालतो सांगून सुप्रिया सुळे यांना नेमकं काय साध्य करायचंय, काय साध्य करायचं आहे मित्रांनो? हा पुढचा प्रसंग. अविनाश जाधव दहीहंडीच्या दिवशी म्हणाले की जितेंद्र आव्हाड हे विठ्ठल आहेत. अर्थात त्यांनी दहीहंडीच्या संदर्भाने ते वाक्य बदललेले आहे, पण तरीही जितेंद्र आव्हाड सारख्या व्यक्तीची विठ्ठलाशी तुलना, ज्या व्यक्तीला हिंदू धर्म हाच मान्य नाही, सनातन धर्मच मान्य नाही, मग त्या धर्मातले देवदेवता, भक्त गण, संत यांचा मान जितेंद्र आव्हाड ठेवत असतील का? आणि आपण ते ठेवत नाही हे त्यांनी वारंवार आपल्या वक्तव्यातून सिद्ध केलेलं आहे. मग त्यांना विठ्ठलाची उपमा. मंडळी, हे चार प्रसंग जे नजीकच्या काळात घडलेले आहेत ते तुमच्या समोर मांडलेले आहेत. मग हे का होतंय हा खरा प्रश्न आहे. तर विधानसभा निवडणुकीचा पर्यंत त्याचा संदर्भ जातोय मित्रांनो, लक्षात घ्या. महाराष्ट्रात जी विधानसभा निवडणूक झाली त्यात महायुतीला प्रचंड मोठं बहुमत मिळालं आणि या असं बहुमत मिळण्यामागे सगळ्यात मोठा वाटा जर कोणाचा असेल तर तो महाराष्ट्रातल्या कीर्तनकारांचा आहे मित्रांनो, कीर्तनकारांचा आहे. हे कीर्तनकार गावोगावी गेले आणि त्यांनी मतं कोणाला द्या देऊ नका याचा प्रचार नाही केला मित्रांनो. त्यांनी सांगितलं की जर आपल्याला वारी पूर्वीसारखी होईल व्हावी होईल असं वाटत असेल तर विचार करा आणि मतदान करा. त्यानंतर मित्रांनो, सगळ्या चालीरीती वारकऱ्यांच्या, पंढरीचा विठोबा, तिथे उद्या वक्फ बोर्डाने दावा ठोकला तर काय होईल, हा याबद्दल समाज प्रबोधन या कीर्तनकारांनी केलं आणि त्याचा मो-, त्याचं मोठं यश हे अर्थातच हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या महायुतीला मिळालं मित्रांनो, महायुतीला मिळालं. आणि तिथे या सगळ्या मंडळींची पोटदुखी असू शकते.
कीर्तनकार यातले मुख्य जे या लोकांच्या रडारवर असू शकतात आणि त्यामुळे संग्राम बापू भंडारे यांच्याबाबत जो प्रसंग घडला ना मित्रांनो, किंवा सुप्रिया सुळे म्हणाल्या ना माझा पांडुरंगाला मांसाहार चालतात, या दोन गोष्टी तितक्याच महत्वाच्या आहेत मित्रांनो, तितक्याच महत्वाच्या आहेत. आणि ती ते या सगळ्याशी रिलेट होतंय, कुठे ना कुठेतरी त्याच्यात तारा जुळतायत. नजीकच्या भविष्यात कीर्तनकारांबाबत अजून असे प्रकार जर झाले तर नवल वाटायला नको, आश्चर्य वाटायला नको. असो मंडळी, मला जे सुचलं, माझ्या बुद्धीला जे पटलं ते मी तुमच्या समोर मांडलं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.